सर्वसामान्य जनतेला शासकीय योजनेचा लाभ देत त्यांच्या प्रश्नांची तात्काळ सोडवणूक करा. नैसर्गिक आपत्तींना यशस्वीपणे तोंड देण्यासाठी शासकीय यंत्रणा दक्ष ठेवून जनतेच्या सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक ती काळजी घ्या, असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. गगनबावडा तहसीलदार कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी विभागनिहाय प्रत्येक प्रमुख अधिकाऱ्यांकडून सुरू असलेल्या कामाची माहिती, अडचणी जाणून घेत आवश्यक त्या कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या.
गगनबावडा तालुक्यातील पाटबंधारे प्रकल्पातील जलसाठ्याची माहिती घेत पाण्याचे योग्य नियोजन करण्याबरोबर विसर्ग सोडताना अलर्ट देण्याच्या सूचना केल्या. पारगावकरवाडी येथील कातकरी कुटुंबीय वस्तीजवळ पाच विद्युत खांबांची उभारणी करून विद्युत पुरवठ्याची सोय करण्याची सूचना महावितरणाच्या अधिकाऱ्यांना तर रस्ता करण्याबाबत अंदाजपत्रक सादर करण्याच्या सूचना बांधकाम विभागास देण्यात आल्या. आरोग्य विभागास पुराच्या काळात औषधांचा पुरेसा साठा ठेवण्यास सांगितले. पावसामुळे शेतीच्या झालेल्या नुकसानीची माहिती घेत तालुक्यात ॲग्रीस्टॅक नोंदणी वाढवण्याबरोबरच कृषीच्या योजनांचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्यांना देण्याची सूचना कृषी विभागास करण्यात आली. सर्वच विभागांचा आढावा घेत आला. बैठकीवेळी तहसीलदार जी जे गोरे, गटविकास अधिकारी अल्मा सय्यद, सहाय्यक निरीक्षक ज्ञानदेव वाघ, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल चोकाकर, कृषी अधिकारी आर बी गायकवाड, परिक्षेत्र वनाधिकारी विशाल पाटील, महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता शरद परीट, पाटबंधारे विभागाचे अजिंक्य पाटील यांच्यासह सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.